सर्वसामान्य एस टी कामगार म्हणून नऊ ऑगस्टच्या कृती समिती आंदोलनाबाबत तुम्हाला काय वाटतं?
मॅडम, तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारलात. कृती समितीचं आंदोलन म्हणजे एस टी कर्मचाऱ्यांच्या भावनेंना एक प्रकारे तिलांजली देणे. एस टी कर्मचाऱ्यांची फसवणूक ही कृती समितीने आत्तापर्यंत केलेली आहे. कारण कृती समिती स्थापन करून मान्यताप्राप्त कामगार संघटनेची दुकानदारी कशी चालू राहील आणि त्यांची दुकानदारी चालू राहिल्याच्या नंतर बाकीच्या संघटनेची दुकानदारी ॲटोमॅटिक चालू राहतो आणि हे फक्त त्या पुढाऱ्यांचं पोट भरण्याचं साधन म्हणजे कृती समिती आहे. आजपर्यंत मॅडम सांगायचं झालं तर तीन वेळा कृती समिती स्थापन केली. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांनी एवढं वेतन एस टी कर्मचाऱ्यांचं झालं पाहिजे. दोन हजार सतराचा संपापासून आजपर्यंत तीनदा कृती समिती स्थापन करण्यात आली, पण एकदाही त्या स कृती समिती स्थापन करून एवढ्या वेळा आंदोलनं करण्यात आली. त्या आंदोलनाच्या माध्यमातून आजपर्यंत एस टी कर्मचाऱ्यांचा राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांनी एवढं वेतन झालेलं नाही. आणि कृती समिती ही जी स्थापन करतात ही फक्त आम्ही एस टीत संघटना जिवंत आहोत आणि त्या कर्मचाऱ्यांसाठी धडपड करतो एवढाच फक्त दाखवण्याचा हेतू आहे. माननीय या राज्याचे थोर नेते शरदचंद्र पवार साहेबांनी कोल्हापूरमध्ये मान्यताप्राप्त एस टी कामगार संघटनेचं जे अधिवेशन होतं त्या अधिवेशनमध्ये एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग तात्काळ लागू करा अशा पद्धतीत महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं तेव्हा सांगितलं होतं. त्यावेळी ही मान्यताप्राप्त कामगार संघटनेने त्यांचे नेते संदीप शिंदेने त्यांच्या पाठीमागे लागून एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन राज्य शासनाला एवढा पगार देणं गरजेचा होता. त्यावेळी कर्मचाऱ्यांनी स्वतःने स्वयंपूर्तीने संप केला होता. त्या संपाला कर्मचाऱ्यांना पाठिंबा देण्याचं टाकून कर्मचाऱ्यांच्या विरोधात सरकारच्या बाजूने बोलत होते. आणि आज ते सा कर्म भाजप सरकार किंवा शिंदे सरकारला एक छुपा विरोध म्हणून आज रोजी एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाप्रमाणे पगार वाढ द्या अशा पद्धतीची जे एल्गारा करतायत त्याचा कर्मचारी कोणी यांच्या आंदोलनात भाग घेणार नाही, एक हजार एक टक्के सांगतो. कारण ह्या कामगार संघटना असोत किंवा त्यांच्याबरोबर असणाऱ्या संघटना कृती समितीबरोबर संघटना असोत, ते फक्त लोकांना भडकवतात आणि आंदोलन करायला लावतात आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून एस टी महामंडळचा चक्काजाम करतात आणि चक्काजाम झाल्याच्या नंतर जे भावनिक आमचे कामगार असतात ते संपावरती जातात आणि ह्यांचे जे पुढारी असतात ते दोन तीन दिवसानंतर कामावर रुजू होतात आणि ते कामावर रुजू झाल्याच्या नंतर ते स्वतःचा स्वार्थ साधतात. त्याच्यामध्ये सर्वसामान्य कामगार हा भरडला जातोय. त्यामुळे कर्मचाऱ्यांना एक मी हात जोडून विनंती करतो की कर्मचाऱ्यांनी ह्या थोतांड पुढाऱ्यांच्या नादाला न लागता आपणाला आपण जे काम करतो ते सरकार दरबारी आपण मांडलं पाहिजे. आता जे जे सरकार आहे ते सरकार कर्मचाऱ्यांच्या व्यथा जाणणार आहे. आजपर्यंत माननीय मंत्री महोदय असू देत किंवा मुख्यमंत्री महोदय असू देत, फडणवीस साहेब असू देत, यांनी एस टी कर्मचाऱ्यांना एकही रुपया पगारवाढ देणार नाही अशा पद्धतीची कुठलाही स्टेटमेंट केलेलं नाही. पण त्या महाविकास आघाडी सरकारमध्ये जे मंत्री महोदय होते, परिवहन मंत्री, ते सरळ सरळ सांगत होते की एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग पंचवीस वर्षे पण दिलं जाणार नाही. माझी कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपल्या ज्या काय मागण्या असतील त्या आपण सरकार दरबारी प्रामाणिकपणे मांडून कोणत्याही सरकारवर टीका टिप्पणी न करता त्या सरकारकडून मिळवून घेणं गरजेचं आहे. आता मी एक मॅडम तुम्हाला सांगायचं झालं तर कृती समिती आता पडळकर आणि सदाभाऊ खोतवरती अन्याय करत आरोप करतायत. अहो, मंत्री असताना, आमदार असताना एस टी कर्मचाऱ्यांबरोबर बारा ते तेरा दिवस ते कर्मचाऱ्यांबरोबर आझाद मैदानात झोपले ना. संदीप शिंदे साहेब असू देत, अन्य कृती समितीचे कोण नेते असू देत, ताटे साहेब असू देत, त्यांनी जाहीर सांगावं की आजपर्यंत आंदोलनामध्ये तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांबरोबर कितींदा झोपलात कुठल्या मैदानात? एखादा व्हिडिओ सादर करा, त्यांनी सांगावं त्यांनी. आम्ही एक सामान्य कर्मचारी, आमची जी काही फसवणूक झाली त्या फसवणुकीचा उद्रेक तुम्ही कामगारांना त्यावेळी पण असंच भुरळ घातलं. तुम्ही कामगार संघटनेने आंदोलनाची हाक दिली आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून एवढा मोठा संप झाला. त्यामुळे माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेचं नुकसान झालं, एस टी महामंडळाचं नुकसान झालं आणि ह्या माझ्या गोरगरीब कर्मचाऱ्यांचं नुकसान झालं, हे स्पष्टपणे सांगतो. त्यामुळे कृती समिती जे आंदोलन करणार आहे त्या आंदोलनातनं राज्य शासनाच्या कर्मचाऱ्या एवढा पगार जर एस टी कर्मचाऱ्यांना भेटणार असेल तर आम्ही त्यांचे जाहीर आभार मानू, त्यांचा जाहीर महाराष्ट्राभर सत्कार करू. पण असं शक्यतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के होणार नाही आहे. एस टी कर्मचाऱ्यांना जर तुमची सातवा वेतन आयोग किंवा सर राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना एवढी वेतन वेळ वाढ द्या असं जर म्हणणं असेल तर तुमची ही मधीच कुठे सरसकट पाच हजार पगारवाढीची घोषणा येते किंवा ती मागणी येते. ह्या मागणीमुळे राज्य शासना एवढा पगारवाढ एस टी कर्मचाऱ्यांचा होणार आहे का? हाही कृती समितीच्या नेत्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. एक सर्वसामान्य म्हणून कर्मचारी तुम्हाला आव्हान करतो की आजपर्यंत एस टी कर्मचाऱ्यांची आपण जी फसवणूक केलात अशी फसवणूक यापुढे एस टी कर्मचाऱ्यांची न करता एस टी कर्मचाऱ्यांसाठी राजरोस आणि छुपी काही गोष्टी न करता, न लोक कर्मचाऱ्यांना फसवता तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासना एवढं वेतन मिळवून देण्यासाठी जर तुम्ही आंदोलन करत असाल तर त्या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला कर्मचारी पाठिंबा देतील. विरोधी कोण पक्षनेते तुम्ही म्हणत असाल तेही तुम्हाला राजरोस पाठिंबा पाठिंबा देतील. पण क खायचं वेगळं आणि दाखवायचं वेगळं अशा पद्धतीचं काम करून गोरगरीब एस टी कर्मचाऱ्यांना आपण फसवू नये अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.